अंबाजोगाई नगर परिषदेचे स्वच्छता विभागातील कंत्राटी कामगारांचा गेल्या 4 महिन्यापासून पगार नाही. आपल्या पगारीसाठी त्यांनी अनेक वेळा नगर परिषदेचे CO तसेच कंत्राटदार यांना विनंती केली, मात्र आजही दिवाळी ऐन दिवाळी येऊनसुद्धा त्यांचा पगार नसल्यामुळे त्यांनी नाईलाजास्तव भीक मागो आंदोलनाचा निर्णय घेत नगर परिषदेपासून पोलीस स्टेशनकडे हा मोर्चा गेला असून पोलीस स्टेशनकडे जाऊन या संदर्भात ते दाद मागणार आहेत.
आज अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये कंत्राटदाराच्या मार्फत जे कंत्राटी कर्मचारी आहेत, कामगार आहेत स्वच्छता विभागातील, ते आज या आपल्या 4 महिन्यापासून त्यांचा पगार नाही.
आता नेमके या संदर्भात पोलीस स्टेशन काय भूमिका घेते याकडे अंबेजोगाईकरांचे लक्ष लागून राहिले आहे.
या संदर्भात ते आज आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. त्यांचे नेते प्रहार संघटनेचे अशोक गंडे या संदर्भात आपली भूमिका मांडली.
गेल्या 4 ते 5 महिन्यापासून ह्या सफाई कामगारांचा पेमेंट झालेला नाही आजपर्यंत. आज आपल्या इथं दिवाळीसारखा एवढा मोठा सण मराठी माणसाचा असून त्यांनी पेमेंट मॅडमनं सांगितलं की बाबा मी चेक काढलाय, चेक काढला तरी ह्यांच्या अकाउंटला पेमेंट जमा झालेला नाही. मग जमा का नाही झालेला, ह्याचा लाभार्थी कोण आहे? परत त्यांना काय सांगण्यात आलं की बाबा की हा पेमेंट पैसे कम आहेत त्याच्यामुळे तुमचा चेक पास झाला नाही. मग मॅडमनं डोळे झाकून सही केली का त्या चेकवर? मग चेकवर अमाऊंट नाही तर सही कशी केली? मग कुणाच्या यांनी केली? कोण आहे नेमकं मॅडमला चालवणारा व्यक्तीच कोण आहे इथं? की बाबा मॅडमला ते अमाऊंट माहित नाही की अमाऊंट किती आहे, मॅडमनं सही केली.
तुमच्या या सफाई कामगाराचा पगार किती महिन्यापासून नाही?
जवळजवळ जवळपास हे 4 महिने पूर्ण झाले.
या संदर्भात तुम्ही संबंधित कंत्राटदार किंवा मग संबंधित जे तुमच्या
संबंधित कॉन्ट्रॅक्टरच नाही इथं, संबंधित कॉन्ट्रॅक्टरच नाही. जी चालवायले ते इथलं प्रशासन चालवायले, कारण की अजून कॉन्ट्रॅक्टर समोर आला नाही. त्याचा सुपरवायझर आहे, त्याचं इथं काय चालत नाही. जे आमचे सफाई कर्मचारी मधूनच 2-3 जण नेमलेले आहेत, ते कुणी नेमले तीच सांगू शकते, ह्याच्यातले कोणी सांगू शकत नाही. किंवा तीच ह्यांना म्हणतात की कामाला या किंवा नका येऊ.
नगर परिषदेच्या सीओ मॅडम यांना तुम्ही या पगारीच्या संदर्भात भेटतात का?
हो, बऱ्याच वेळा भेटला. आम्ही जेव्हा मॅडमला बोलत असतो किंवा मॅडम पगारचं काय झालं तर मॅडम 2 मिनिट थांबा म्हणतात, कुठल्या तरी अधिकाऱ्याला कॉल करणार, ती त्यांना माहिती देणार, त्या हिशोबाने मॅडम बोलतात. मॅडम फक्त सीओ म्हणून बसलेले आहेत, त्यांना चालवणारा दुसराच अधिकारी आहे.
नेमकं पगारीच्या संदर्भात मॅडमचं काय म्हणणं आहे?
मॅडमचं पगारीच्या संदर्भात ज्या ज्या वेळेस आम्ही गेलो त्या त्या वेळेस पेमेंट नाही, पेमेंट नाही हीच सांगत आले आम्ही. आता ह्या बरेच तर त्यांनी 8 दिवसाखालीच म्हणले मी सही केली. मग 8 दिवसाखाली तुम्ही सही केली तर पेमेंट का मिळालं नाही? 8 दिवसात सही केली तर पेमेंट का मिळालं नाही? आता सांगण्यात असं येतं की अमाऊंट कम आहे. मग तुम्ही चेकवर डोळे झाकून अमाऊंटच चेकवर टाकली नाही तर तुम्ही सही कशी केली? तुम्ही ज्या टायमाला चेक काढणार त्या टायमाला तुमच्या अकाउंटला किती बॅलन्स आहे त्या हिशोबाने चेक काढणार ना. मग तुमच्या अकाउंटला बॅलन्स नाही सर, याचा अर्थ तुम्ही दिशाभूल करता. बरं, दुसरा एक माझा महत्वाचा मुद्दा आहे की बाळासाहेब थोरात SI म्हणून आहे दुसरे, की ती 2 वर्ष झालं कसल्याही नगर परिषद मध्ये नाहीत.
मग जो नगर परिषद मध्ये परमनंट कर्मचारी आहे, त्याला कुठल्या टेबलला तो नाही, कुठल्या बसला नाही, त्याचा महिन्याला पेमेंट होतो. आणि जी गुवा मुतात हात घालते, स्वतःची काळजी न करणारा, तुम्ही त्यांना द्या, तुमच्याकडे पेमेंट नाही. मग एक तर बाळासाहेब थोरात कोण मॅडम कमिशन घेऊन किंवा काय कुठल्या माध्यमातून चेक काढते ते मॅडमने ही गोष्ट स्पष्ट करावी लागते.
म्हणजे नेमकं काय म्हणणं आहे तुमचं त्या संदर्भात?
आमचं म्हणणं असं आहे की बाळासाहेब थोरातचं पेमेंट तुम्ही काढू शकताय, तर ह्या सफाई कामगाराचं का काढू शकत नाही? नेमकं तुम्ही म्हणजे ही महार, मान, चांभार, ढोर ही आहेत म्हणून काढत नाहीत का ही मराठा असते म्हणून तुम्ही काढलं असतं? कारण बाळासाहेब मराठा मोडतेत. नेमकं तुम्ही इथं जातीवाद करायला का काय करला हे मॅडमने सांगावं लागेल ना. आज 2 वर्ष झालं बाळासाहेब थोरात इथं कसलेही कामाला नसताना त्यांचं पेमेंट निघतंय. मग त्यांचं पेमेंट निघतं तर ह्यांनी तर गोवामोतात हात घातलेला आहे, ह्यांनी तर मेहनत केली ना अख्ख्या अंबाजोगाई शहराचे नागरिकाचं, तुम्ही ह्यांचंच पेमेंट का देत नाव? नेमकी अडचण काय? मग नेमकं हे चालवायले कोण? मॅडम चालवायली का टेंडर मालक चालवायलाय? कोण चालवायले? आणि महत्वाचं असं आहे की ज्या माणसाला आपण टेंडर देत असतो त्या माणसाचं डिपॉझिट घेतलेलं पाहिजे इथं. जर त्या माणसाचं इथं डिपॉझिटच घेतलेलं नाही, मग टेंडर कुठल्या बेसवर ह्यांनी दिलं? हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही हे मुद्द्यावर फोकस करा, कारण की डिपॉझिट ह्याच्यासाठी घेतले असते, जर नगर परिषदने त्यांना चेक नाही काढला तर त्या डिपॉझिट मधून ह्या कर्मचाऱ्याचं पेमेंट केलं जाते. मग ह्याचा अर्थ काय समजायचं की टेंडरवालाच नाही, कुणाच तरी लायसन जोडले, लाभार्थी हीच आहेत चालवणारे, दुसरा नाही कोण चालवणारा. स्वच्छता टेंडर अंबाजोगाई मधलेच रहिवासी आहेत चालवणारे, बाहेरले नाहीत. त्याच्यामुळे ही अडचण व्हायली. आणि डिपॉझिट का घेतलं नाही मॅडमला आम्ही जबाब विचारणार आहेत. आता आमचे एक भूमिका आहे, आम्ही पूर्ण अंबाजोगाईमध्ये भीक मागो आंदोलन करणार आहे की नगर परिषदकडे पैसे नाहीत म्हणून हे पूर्ण. आणि ह्याच्यानंतर आम्ही शहर पोलीस स्टेशनला जाऊन ह्यांच्यावर, सीओ मॅडमवर आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय तिथून उठणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका.